शेवटी भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेची ShivSena आणि राष्ट्रवादी Congress यांच्या विरोधी महाराष्ट्रामध्ये एक आघाडी आम्ही तयार केलेली आहे. त्याच्या मतामध्ये विभागणी करण्यासाठी काही लोक महाराष्ट्रात काही लोक उभी राहतात का हे बघायचा प्रयत्न करतायत. त्यांना साधन संपत्ती सगळ्या बॅकिंग द्यायची तयारी देखील आहे आणि त्यामुळं अशा कोणत्याही गोष्टीला बच्चू कडू किंवा त्यांचे सहकारी बळी पडणार नाही तसा मला विश्वास आहे. बच्चू कडू आणि त्यांचे सर्व सहकारी हे आमच्याबरोबर येत असतील तर आम्ही त्यांचं स्वागतच करू. पण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत होणार नाही याची काळजी बच्चू कडू आणि त्यांचे सहकारी घेतील अशी अपेक्षा आहे. पण आता अलीकडे बाजारात सत्तेत बसणारी काही लोक आमची मतं कशी विभागली जातील यासाठी सर्व मार्गाचा अवलंब करण्याचा प्रयत्न करतायत. त्याची फिलर्सची आमच्याकडे माहिती आमच्याकडे येते आणि प्रत्येकाला पाहिजे ते देतो पण तू उभा राहा असं सांगण्याचा कार्यक्रम सध्या चालू झालेला आहे.